घरात नाही यायचं? चला घरात. थंडी वाजते. चे वाग्या, ए वागी, काय करतो तू इकडे? गुंडी घरात नाही यायचं? चला घरात चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या व्हिडिओ आहे मंगळवारची रात्र आणि बुधवारची सकाळ, म्हणजे असे दोन दिवस मिळून हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते आजचा व्लॉग. तर इथे आंघोळ घालायला घेतली होती शेरूला आणि वाघ्याने ते बघितलं आणि बघितल्याबरोबर म्हणजे बघायच्या आधीच मी जेव्हा बोलले की नाही आज आंघोळ करायचे, तो लगेच उठून बाहेर जाऊन बसला. तुम्ही बघितलं क्लिपमध्ये. आणि तोपर्यंत मग वाघ्याची ह्याची शेरूची आंघोळ घालून घेतली कुणालच्या बाबांनी. तर आंघोळ म्हटली का आमच्या घरामध्ये अशी पळापळ असते हा दोघांची. तर आज मी तुमच्याशी एक छानशी बातमी म्हणजे एक चांगली गुड न्यूज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा सगळ्यांनी, म्हणजे ऐका. आज म्हणजे मी खूप खुश आहे ही बातमी तुम्हाला सांगा. म्हणजे बरेच दिवस झाले सांगायचं होतं, पण म्हटलं राहू देत जरा एक दोन तीन दिवस निघून जाऊ देत आणि मग तुमच्याशी शेअर करते. आणि शेवटी आज तो दिवस आलेला आहे आणि ही बातमी ऐकून तुम्ही सर्वजण भरपूर म्हणजे खूप खूप खुश होणार ह्याची मला दोनशे टक्के खात्री आहे. तर इथे दोघांच्या पण आंघोळी झाल्या आणि आरव आला होता, त्याच्यामुळे थोडीशी मदत झाली. नाहीतर आंघोळ घालायची म्हटलं दोघांना की असं खूप खूप असा वेळ पण जातो आणि भरपूर असं सांभाळून सगळं करावं लागतं. तर आरव होता म्हणून जरा बरं पडलं. आणि एकदा आंघोळ झाली ना की ह्या दोघांची मस्ती ना भरपूर चालू होत्या, मारामारी मस्ती, म्हणजे अजिबात दोघं पण ऐकत नाही. मग तो टाईम त्यांचा असतो, मग काहीच बोलून उपयोग होत नाही. बस मस्ती नाही करायची बेटा, बस बस बा. आता ही आहे बुधवारची सकाळ, म्हणजे सकाळी सहा हां सहा वाजले असतील. कुणाल दोघांना पण शी सू करायला म्हणजे राऊंड मारायला घेऊन आला आणि मी नुकतीच उठले होती. आणि उठल्यानंतर एक पाच मिनटं बसायचं, देवाचं नाव घ्यायचं, तारक मंत्र ऐकायचा, श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण करायचं, म्हणजे बरं वाटतं. एक पाच ते दहा मिनटं करते मी, जास्त नाही. जसं मला वेळ मिळणार त्या परीने करते, म्हणजे मनाला खूप समाधान मिळतं ह्या गोष्टीचं. आणि उठली आणि घरातल्या कामाला सुरुवात केलेली आहे. ह्या दोघांची मस्ती बघा चालूच होती. आता थोडंसं माझं रुटीन चेंज झालेलं आहे ताईनो, तुम्ही समजला नसाल तर तुम्हाला एक मी चांगली बातमी सांगते आता.
तर बातमी अशी आहे की कुणालला आपल्या जॉब लागलेला आहे. त्याने जो कोर्स केला ना ग्राफिक डिझाईनचा, त्याच फील्डमध्ये त्याला जॉब लागला आहे, इंटर्नशिपमध्ये आहे. म्हणजे त्याला तिकडे शिकायला पण मिळणार आणि थोडाफार पगार पण देणार आहेत. म्हणजे ध्यानी मनी नसताना कधी कधी बघा अशा गोष्टी घडतात, आपण त्या गोष्टी विसरून पण जातो. पण म्हणतात ना की ही गोष्ट होणार असेल तर ती होतेच कोणाच्या ना कोणाच्या मार्फत, आणि तसंच झालेलं आहे कुणालच्या जॉबच्या बाबतीमध्ये. म्हणजे कुणालने भरपूर ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, पण म्हणजे जायचा तो इंटरव्ह्यू द्यायला म्हणजे जवळजवळ दोन अडीच महिने त्यांनी तेच केलेलं आहे. आता कुणालला हा जॉब कसा लागला म्हणजे नवल आश्चर्य, म्हणजे देवाची इच्छा असेल ना, देवाची मर्जी असेल तर सगळ्या गोष्टी कशा आपोआप घडून येतात, जुळून येतात, त्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगते. तर काही दिवसापूर्वी ना कुणालच्या बाबांचे एक मित्र आहेत, ते भेटले त्यांना रस्त्यामध्ये. म्हणजे खूप जुने मित्र, आपला स्कूल व्हॅन सर्व्हिसचा धंदा बघा जेव्हा चालू होता लॉकडाऊनच्या आधी, त्या टायमाचे मित्र ते. तर बोलता बोलता विषय निघाला आणि मग त्यांनी सांगितलं की असं असं कुणालने कोर्स केलेला आहे आणि मग त्याला आता जॉबचं म्हणजे शोधायचं सगळं चालू आहे म्हणून. तर तिसरे एक मित्र आहेत, त्यांची वाईफ आहे, त्यांनी पण ग्राफिक डिझाईनचं तिने केलेलं आहे आणि त्या फील्डमध्ये आहेत त्या, म्हणजे खूप अशा म्हणतात ना मुरलेल्या आहेत त्या बाबतीमध्ये अशा. म्हणून मग त्यांनी बोलता बोलता त्यामुळे ते म्हणाले की मी शब्द टाकून बघतो आणि म्हणजे बघतो तिथे वेकेन्सी वगैरे आहे का. आणि मग त्यांनी तसं त्यांना सांगितलं आणि एक दिवस त्यांचा कॉल आला की कुणाला की नाही इंटरव्ह्यूला पाठवून द्या म्हणून. आणि तसं मग कुणाल गेला, त्याने इंटरव्ह्यू दिला, त्या इंटरव्ह्यूमध्ये तो पास पण झाला आणि त्याला बघा आता जॉब लागलेला आहे आणि जॉब त्याचा चालू झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की त्यांनी जो कोर्स केला आहे त्याच्यामुळे त्याला जॉब मिळालेला आहे. म्हणजे त्याला असं खूप काही शिकायला मिळणार नाही ह्या गोष्टीचा आम्हाला दोघांना पण खूप आनंद. तर खूप मेहनत घेऊन त्याने ना हा कोर्स आहे ना पूर्ण केलेला आहे. म्हणजे गावच्या ठिकाणी इतक्या लांब चालत जाऊन चौदा किलोमीटर तो चालत जायचा, येऊन जाऊन चौदा किलोमीटर अंतर व्हायचं. आणि म्हणजे सोपी नाही आहे गोष्ट, म्हणजे इतक्या वर्ष शहरामध्ये राहिल्यानंतर अचानक जेव्हा आपण गावी जातो आणि सगळ्या गोष्टी त्या फेस करणं म्हणजे खूप कठीण काम आहे. पण ते त्याने केलं कुणालनी आणि ह्या गोष्टीचं आम्हाला खूप असं कौतुक आहे. देवाची कृपा आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे गोष्टी सगळ्यांना अशा घडत आहेत. म्हणजे खूप असं नवल वाटलं आमच्या आम्हाला ह्या गोष्टीचं की नाही देव बघा आहे. म्हणजे कुणालच्या बाबा मला कधी कधी सांगतात की जास्त तू टेन्शन घेऊ नकोस, कारण मी जास्त असे कधी कधी असे विचार करत बसते की कुणालचं कसं होणार म्हणून. म्हणजे चला आपलं आयुष्य गेलं पण आपल्या मुलाचं काय पुढे होणार ह्या गोष्टीची चिंता बघा प्रत्येक आई वडिलांना असते. त्याच्यामुळे म्हणजे आमच्या पण डोक्यामध्ये असं होतं. पण कुणाल जेव्हा मला म्हणायचे की अजिबात चिंता करायची नाही, देव आपल्या पाठीशी आहे म्हणून. आणि बघा त्याच्यामुळेच ही गोष्ट शक्य झालेली आहे. म्हणजे खूप आनंद आहे या गोष्टीचा की त्याला जे शिकायचं होतं, त्याला जे करायचं होतं ते त्याला आज मिळतंय. त्याच्यामुळे <laughs> आता तुम्हाला काय सांगू, शब्दात सांगणे पण कठीण आहे.
खूप मोठी जबाबदारी आहे कुणालची आमच्यावरती. म्हणजे कोणाला तरी शब्द दिलेला आहे आम्ही आणि तो आम्हाला पूर्ण करायचं की त्याचं भविष्य पुढचं कसं चांगलं होईल यासाठीच आमची की नाही सध्या धडपड चालू आहे दोघांची पण. तर जेव्हा जेव्हा कुणालचा विषय निघतो ना त्यावेळेस मी खूप हळवी होऊन जाते. म्हणजे आता काय तुम्हाला सांगू का, तर थोडासा आता हा विषय ना मी स्टॉप करते इथे, कारण आता मी जर का बोलायला लागली ना का डोळ्यातनं माझ्या पाणी थांबत. तर मी फक्त तुम्हाला इतकं सांगेन की भरभरून सर्वांनी ना आशीर्वाद द्या कुणालला माझ्या, आणि त्याचं सगळं पुढचं व्यवस्थित व्हावं ह्याच्यासाठी आम्हा दोघांना भरपूर असे देवाने ताकद देऊ दे, म्हणजे काम करायला, कष्ट करायला, आणि त्याचं पुढचं सगळं काही व्यवस्थित करायचं आहे आम्हाला. जे हाल आम्ही सोसलेले आहेत ते त्याच्या वाट्याला आम्हाला नाही येऊन द्यायचे, कारण गेले तीन वर्ष गावाला लेकांमध्ये भरपूर त्रास सहन केलेला आहे. घर बांधताना पण त्यांनी किती कष्ट केलेले आहे ते तुम्ही बघितलं तर व्हिडिओमध्ये बघा. तुम्ही तुम्ही कमी सबस्क्रायबर असाल तर जुने व्हिडिओ बघा तुम्ही गावचे, की किती मेहनत घेऊन त्याने घर म्हणजे बांधायला त्यांनी मदत केलेली आहे कुणालनी. आणि शहरात लावून राहून इतकं कष्ट कष्ट करणं म्हणजे खायची कामं नाही आहेत ती. आज व्हॉइस ओव्हर करताना भरपूर प्रॉब्लेम होतो या ॲपमुळे, मध्ये मध्ये ना खूप असं म्हणजे डिस्कनेक्ट होतंय, मग काय माहीत नाही काय होतंय ते. तर इथे माझा आता मी थोडंसं क्लिपबद्दल बोलते, ह्या विषयावर मी पुन्हा काहीतरी बोलीनच तुमच्याशी. सर्व टिफिनची तयारी बघा झाली, त्याच्या आवडीची भाजी म्हणजे बटाट्याची भाजी केली होती आणि त्याला बॉईल अंडे भरपूर आवडतं. तर इथे डबा वगैरे रेडी झाला, तो पण तयार झाला होता जाण्यासाठी. म्हणजे जॉब त्याचा ना थोडासा उशिराच आहे, म्हणजे दहाच्या नंतरच त्याला निघायचं असतं. आणि काय फारसं असं लांब पण नाही, म्हणजे बसने पण जाऊ शकतो तो, म्हणजे ट्रेनने पण जाऊ शकतो, पण हा मुलगा चालत जातो. गावी तीन वर्ष राहिल्यामुळे त्याला चालायची इतकी चांगली सवय लागलेली आहे की आता त्याला असं तीन चार किलोमीटर चालत जाणं म्हणजे त्याला काहीच वाटत नाही. त्याच्यामुळे जाताना पण तो चालत जातो आणि येताना पण तो चालत येतो. तर इथे बघा तयारी झाली आणि पोर गेला बघा माझा जॉबला. <laughs> म्हणजे दिवसभर आता तो नसतो ना, त्याच्यामुळे घर पण आता आम्हाला कसं रिकामी रिकामी वाटतं. भाग शेरू खूप मिस करतो त्याला, जास्त करून भाग्या खूप मिस करतो. तर इथे कुणालचे बाबा बघा नाश्ता वगैरे करून झोपलेले आहेत आणि भाजी ते घेऊन आले होते सकाळी. आता हे सर्व तयारी लेकासाठी हा, म्हणजे आता लेक बघा जॉबला जातो ना, म्हणून भाजीपाला आता भरपूर त्यांचं असं आणणं आता चालू झालेलं आहे. तर आणलेला भाजीपाला सगळा साफ करून ठेवला आणि एकीकडे माझे कपड्यावर धुवायचं पण काम चालू होतं. किचनचं काम माझं कधीच सगळं आटपून झालं होतं. आता काय दुपारच्या वेळेस जेवण वगैरे असं काय करायचं नसतं, सकाळच्या वेळेसच सगळं करून घेते. आता म्हणजे थोडंसं रुटीन माझं आता चेंज झालेलं आहे. आणि नंतरला कुणालचे बाबा पण तयार होऊन ते पण त्यांच्या कामाला निघून गेले. माझं पण थोडंफार जे काय होतं ते मी केलं आणि दुपारच्या वेळेस भाग्या आणि शेरू ह्यांना जेवायला दिलं, त्यांचं पण जेवण झालं, माझं पण थोडंफार खाणं झालं. आणि मग सगळं काम आटपल्यानंतर मग म्हटलं चला थोडा वेळ म्हटलं बसूया. तर इथे खिडकी ओपन केली आणि इथे बसते, ही माझ्या आवडीची जागा आहे. असं बसायचं कधी असं कंटाळा आला ना की ह्या जागेवरती बसायचं आणि खाली असं बघत राहायचं, म्हणजे वरून जे खाली असं दिसतं तर लहान झा-, माणसं वगैरे बघा किती छोटे दिसतात एवढ्या उंचावरनं, ते असं बघत बसते मी, आवडतं. तर मी तिथे जाऊन बसले ना, तसा शे वाघ्या येऊन बसला माझ्या जोडीला आणि शेरू बघा तिथे बसलेला होता. शेजारी की नाही ते फर्निचरचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे आवाज वगैरे असतो ना मशीनचा, तर शेरू की नाही त्या आवाजाला थोडासा घाबरतो, मग तसा कोपऱ्यामध्ये बसलेला असतो पण तो. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा आणि भरभरून माझ्या कुणाला आशीर्वाद द्या सगळ्यांनी.